नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फ्रिलची बाही बसवणार आहोत. तर कशा पद्धतीने मी याला फ्रिल बसवले तर व्हिडिओ पूर्ण बघा. आतमधली बाजू पण बघा किती फिनिशिंगसह आली आणि बऱ्याच जणांना अशी फिनिशिंग येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही अगोदर बाही कशी मी स्टिच केली हे तर तुम्ही लुक पाहिलंच, तर आपण पुढं याची स्टिच कसं करायचं हे पण बघणार आहोत. एकसारखी पूर्ण त्याला चोन कशी घ्यायची हे पण बघणार आहोत. तर त्याच्यासाठी कंटिन्यू करा. तर मी याच्यामध्ये आपल्याला अगोदर अस्तरची बाही कटिंग केलेली, जसं आपण नॉर्मल पद्धतीने करतो त्यानुसार कटिंग केली आणि याच्यामध्ये मी मेन फॅब्रिक हे जास्तच ठेवलं आहे, कारण आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा ठेवावंच लागतं. आपल्याला फक्त महत्त्वाचं काय असतं का आपण अस्तरची जी कटिंग आहे ती आपण व्यवस्थित करतो. आता ही जी मी पट्टी घेतली ही 2.5 इंचाची आहे. अर्धा इंच याच्यामध्ये फोल्ड करण्यात जाईल, म्हणजे दाबण्यात जातं आणि 1 इंच आपलं बाजूला राहतं. 1-1 इंच म्हणजे हा डबल कपडा आहे, तर 1 इंच राहिले आणि अर्धा इंच मी आपलं शिवण्यात जाते. तर डबल कपडा असल्यामुळं हे पूर्ण 2.5 इंचाचं होतं. बघा, डबल कपड्यामध्ये मी त्याला शिलाई मारून घेतली आणि प्रेस करून घेतले. म्हणजे ज्या वेळेस आपण इस्त्री केल्याच्या नंतर काय होतं, आपल्याला चोन टाकायला एकदम व्यवस्थित येतं आणि मध्ये असं फुगल्यासारखं वगैरे काहीच होत नाही. तर मी अगोदर चोन टाकते, कारण आपल्याला चोन टाकताना टोटल चोन आपल्याला एकसारखी घ्यायची, कमी जास्त कुठं घ्यायची नाही. आणि चोन हे सगळ्यांना जवळजवळ टाकता येते, त्याच्यामुळे अडचण काहीच नाही. फक्त आपण ज्यावेळेस काम करतो तर आपल्याला फिनिशिंगसह काम करायचं आहे, तर त्याच्यावर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. तर कपडा व्यवस्थित मुडपत नाही किंवा ती सुरुवात असल्यामुळं मग मी त्याला कटरचा वापर केला का ज्यावेळेस आपल्याला चोन टाकण्यासाठी सोपं पडतं, किंवा सुईचा जरी वापर केला, थोडीशी जाड सुई घ्यायची तरी पण चालते किंवा मशीनची सुई असली तरी पण चालते. चोन थोडीशी बारीक ठेवा, जास्त मोठी जर घेतली तर व्यवस्थित दिसत नाही, कारण तुम्ही अगोदर हा रिझल्ट पाहिलाच किती व्यवस्थित बाही आली. तर सिंगल कपड्यामध्ये कधी चोन घ्यायची नाही, व्यवस्थित दिसणार नाही. अशा पद्धतीने याची चोन आली. ज्यावेळेस आपण डबल फोल्डमध्ये घेतो तर चोन ती व्यवस्थित येऊन जाते आणि दिसायला पण आकर्षित वाटतं. अशीच चोन आपण कंटिन्यू पूर्ण करू. तर बघा तुम्ही किती व्यवस्थित चोन आली त्याची. आता आपल्याला ज्यावेळेस आपण जोडतो तर त्यावेळेला आपल्याला कशा पद्धतीने जोडलं पाहिजे.
उरलेलं जेवढं आपल्याला धागे निसटले तर आपण तेवढे कट करणार, म्हणजे आपल्याला शिवायला व्यवस्थित येऊन जातं. आता चूनचा रिझल्ट बघा किती व्यवस्थित आला आहे, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. आणि जेवढा आपला दंड घेरा आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच तरी चून जास्तही घ्यावी लागते. आता बघा मी याचा मेन सेंटर काढला, कारण मी जास्त कपडा घेतलेला बाहीचा, आपल्याला नंतर कट केला तरी चालते. आता मी मधला पॉईंट काढला का चून आपल्याला एका साईडला जास्त जायला नको आणि एका साईडला कमी व्हायला नको, त्याच्यासाठी मी मधला पॉईंट काढला आहे. आणि चूनचा पण मी डबल करून त्याचा पण आपल्याला मधला पॉईंट काढायचा आहे. आता ज्या वेळेस मी ठेवते फ्रिल ठेवते त्याच्यावर, तर ती कशा पद्धतीने जोडायची, तर वरच्या बाजूने मी फ्रिल केली आणि जे जोडायचं ते खालच्या बाजूने केले. आपला हा कपडा जो आहे मेन फॅब्रिकचा हा सुईचा आहे, त्याच्यावर मी फ्रिल ठेवली सुईच्या कपड्यावर. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये खूप सविस्तर सांगितले, कुठेही व्हिडिओ जास्त काहीच पळवला नाही, कारण खूप व्यवस्थित माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करा. ज्यावेळेस तुम्ही ट्राय करता त्याच्यानंतर कमेंट करा. तर त्याच्यावरच आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर मी अस्तरचा पण मधला पॉईंट काढायचा आहे आपल्याला, तर मी त्याला प्रेस केलं आहे म्हणजे माझ्या लक्षात येईल का मधला पॉईंट कुठला आहे. तर बघा जिथं मी प्रेस केलं आहे तर खालची बाजू आणि वरची बाजू जो मधला पॉईंट आला आपण तिथंच ठेवायची ती घडी आणि त्यानुसार पुन्हा एकदा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मागं पुढं व्हायला नको आहे. जी आपली खालची शिलाई आली, जी आपण फ्रिल बसवली त्याच्यावरच ही दुसरी पण शिलाई आली पाहिजे, म्हणजे ती फ्रिल जी बसवली ती आकर्षित दिसेल, कमी जास्त होणार नाही. आता आपल्याला अस्तर बाजूला करायचं आहे. बघा अशा पद्धतीने, बघा किती व्यवस्थित फिनिशिंग आली, काहीच करावं लागत नाही. छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तर एकदम व्यवस्थित येऊन जाते. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते का हे जे आपण शिवलं हे आतमध्ये कशा पद्धतीने गेल्या. तर आता याच्यावरून आपल्याला एकदम कडेला दाब शिलाई द्यायची. मी पूर्ण बाहीला फ्रिल घेतली नाही, कारण जेवढा दंड घेर आहे त्याच्यामध्ये मी 1च इंच मिक्स केले, आपलं ते बरोबर माप होऊन जातं. 1 इंच जास्त घेतल्यावर 1 इंच घ्या किंवा 1.5 इंच घ्या. कधी कधी कस्टमरला ब्लाऊज उसवण्याची वेळ येते, तर 1 इंच ते 2 इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही आतली बाजू पण बघा, अस्तरची बाजू आणि वरची बाजू किती व्यवस्थित फिनिशिंग आली.
तर बघा, मेन फॅब्रिक भरपूर उरलं आहे कडेने, तर आपण ते नंतर कट करू. अशा पद्धतीने जवळजवळ ही बाहीची कट स्टिचिंग पूर्ण झालेली आहे. आता आपण ज्यावेळेस स्टिच केल्याच्या नंतर आपण दोन्ही बाही कंप्लीट झाली आणि त्याच्यानंतर आपण समोरचा भाग हा कट करणार, जो आपला छोटा भाग असतो मुंड्यातला. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरपूर सारी गर्दी असताना मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करते आणि खूप सुंदर सुंदर सोप्या पद्धतीने मी ते पण सांगण्याचा प्रयत्न करते. फक्त तुम्ही कमेंट करा, का मी कमेंटनुसार मला व्हिडिओ बनवायला नक्कीच आवडेल, कारण हे मी माझ्यानुसार चालले, तुमच्यानुसार कुठले व्हिडिओ बनवले पाहिजे याच्यावर कमेंट करा, म्हणजे मी ते पण व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन. तर बाहीचं लुक कसं आलं आहे बघा, बाही तुम्हाला आवडली का नाही ते पण कमेंट करा. अशा पद्धतीने बाही पूर्ण झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.